नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमच्या ताईचे झालेत आता घरातले कामं सगळे, स्वयंपाक पाणी करायचं आहे. तर आज बनवणार आहे डाळ ढोकळी आणि हरसूच्या पप्पाला बनवते वांग्याची भाजी. छकू गेली होती खाली इकायला आलते तर ते दादा येतात भाजीपाले आले आहे ना छकू, तर आणले आमच्या छकून आता. आणि म्हणलं आता चला आपण हेडो काढाव आणि हेडो काढल्याच्या नंतर स्वयंपाक पाणी करते. आता डाळ ढोकळी बनवते. डाळ आता तुरीची डाळ शिजून ठेवली आता सकाळी सकाळी, म्हणजे आता तरी पण बारा वाजतच आले. तर आता भैयाची चालली आंघोळ, आंघोळ गिंघोळ झाली, अर्धे कपडे धुतले, तेवढे कपडे धुवून टाकते आणि लगेच स्वयंपाक करायला लागते. म्हणजे म्हणलं आता चला आता हरसूचे पप्पा काय खात नाही डाळ ढोकळी, त्याच्यामुळं म्हणलं मग आपण याच्या पप्पाला आले वांगे इकायला तर घेतले नाही, तर म्हणलं जर नाही आला भाजीपाला इकायला तर अंड्याची भुर्जी बनवणार होते. यायच्या पुरती लेकरं म्हणे आम्हाला काय खायचं नाही म्हणे, आणि या दोघायला पण डाळ ढोकळी आवडती, त्याच्यामुळं म्हणलं चला आपण घेऊ आता बनवून. आणि छकू दिदी काय आमची बोलत नसती जास्त हेडत, <laughs> हरसू काय जास्त हेडत बोलत नाही आहे ना छकू. आता कामं झाले तर आता छकूल म्हणलं तू काय कामं नको करू, तिला काय आज मी कामं नाही करू दिले घरातले, म्हणलं नको आता कर तू आराम, आता दोन तीन दिवस झाले म्हणलं येऊन तर तू चा म्हणजे तिथं चालूच राहते भांडे हे घासणं घरातले कामं, तर मी तिला नाही सांगते कामं करायला, म्हणलं करा जाऊ नको बाळा. तर मग आता काय तिला घरातले कामं करू नाही दिले मी आज, म्हणलं आता तू आराम कर. त्याला नाश्ता पाणी बनवून दिला दोघा भावाला, त्याच्या म्हणजे दोघा बहीण भावाला पोह्याचा नाश्ता बनवून दिला. आता त्या नाश्ता पाणी म्हणजे तरी पण नऊ वाजलेच होते त्याच्या नाश्त्याला. आणि याच्या पप्पाचे पण लय मोठे कपडे होते धुयाला, मग त्याचे कपडे धुतले. आता छान आणले तर वांगे.
वांगे कसे आणले मम्मीनी?
आता हिरव्या मिरचीच बनवणार आहे, पप्पाला मस्त लसण थोडा सांबार हे टाकायचा आणि थोडं तेलातच होऊ देणार आहे. थोडीशी भाजी बनवते. आधी तुमच्या दोघांचं जेवण बनवून ठेवते, म्हणलं आता हेडो काढला त्याच्यानंतर दोघांचं जेवण बनवून घ्यायचं आणि मग स्वयंपाकाला लागणार. आता तुमच्या दोघा भावाचे कपडे धुवून टाकते तेवढे आणि लगेच स्वयंपाक पाणी करणार आहे आता, आहे का नाही. मग काय छकू करमू राहिले का नाही तुला, करमतंय का?
आई बाबाची आठवण पण येते खूप.
<laughs> हा आता तिकडे गावाकडे राहायची सवय आहे, त्याच्यामुळं होतंय तसं ते.
शिवपरीची पण येते.
शिवपरीची आठवण येते का? हा
कारण की आम्ही सोबतच खेळायचो ना.
हा त्याच्यामुळं शिवपरीची जास्त आठवण येते. मला पण सम्यक समृद्धीची लय आठवण येते, पण ते काय बोलत नाहीत आता, मोठाले व्हायला लागलेत तर.
मम्मी काल मला कॉलवर म्हणे दीदी कधी येणार?
आता ते तीन तीन साडेतीन वर्षाचे झालेत ना, तर ते काय आता जास्त बोलत नाहीत छकू.
तू म्हणली की कधी येणार?
हा कटाळा करते ते बोलायला, आता त्याला बोलूच वाटत नाही मला. नाहीतर लय भारी बोलायचे, पण आता सम्यक समरू बोलत नाही. नायरा भारी बोलती आपली, नायरा बोलती मस्त. आता ती जर नायरा जर घरी आली ना तर म्हणन आई छकू दिदी कुठं आहे? आमची नायरा पण छोटीच आहे, काय लय मोठी नाही, म्हणजे ती पण आता मस्त बोलती. पण नायरा सम्यक समरू तर आता थोडे मोठाले ते बोल, पण नायरा चांगली बोलती, सम्यक समरू नाही बोलत. सम्यक तर लय लाजतोय, सम्यक बोलतच नाही, लाज वाटते त्याला. आणि मी दिवाळीला घरी गेले तर आम्हाला बोलतोय छकू त्यो.
माझ्यासोबत पण बोलतो मग तो.
हा असा लाजतोय, पण तुला बोलतोय तो, आम्हाला नाही बोलत. हरसू भैयाला लय बोलतोय. हरसू भैयावर तर म्हणे तू सक्रातीची जत्रा होती ना आपल्या इथं, तर म्हणे ये म्हणे मग त्यो काय गेला नाही म्हणून त्याच्यावर रुशेले त्यो सम्यक. सम्यक लय रागवते पाच पाच मिनिटाला, म्हणे हरसू दादा तू ये नाही तर मी तुला बोलणार नाही, म्हणून हरसू दादावर ते रुएल टावेल दे नाही म्हणतोय ते, नंतर दे आता, मग कामं झालेत आता सगळे. म्हणलं आता आपण घेवा म्हणलं घरातले कामं आवरून, तर आता जेवण बनवणं लागन मला. आता यायला डाळ ढोकळी बनवून देते आणि मग हरसूच्या पप्पाला पण वांग्याची भाजी बनवते. आणि लगे लय पटापट केस धुतले तर सुकले पण नाही. म्हणला कामाचं म्हणजे घरातले कामं कधीच संपत नाहीत. असे घरातले कामं राहतात तर कामं कमीच होत नाही. आपल्याला वाटतंय आता संपतीन नंतर संपतीन, वाटतंय संपल्यावर आरामाने हेडो काढाव, पण कामं काही संपत नाही. म्हणलं आता भैयाची आंघोळ चालली तर घ्यावा आपण हेडो काढून. आणि त्याची काय आता म्हणलं चला म्हणलं जेव्हा होईन तेव्हा होईन कामं. आणि असं पण हेडो टाकायला लय उशीर व्हायला लागलाय मला, टाईमच नसतोय मला, घरातले कामच संपत नाही. बाय भावांनो बहिणींनो, हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा.